वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
पोभुर्णा तालुक्यातील देवाडा बुजरुक ते पिंपरी देशपांडे हा रस्ता गतवर्षीच्या रोजगार हमी पांदन रस्त्याचे खडीकरण करण्याची मागणी. शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्यासाठी सोयीस्कर व्हावे हा उदात्त हेतूने येथील ग्रामपंचायत प्रशासनाने रोजगार हमी योजनेतून पांदन रस्ता काढला गेला होता. रस्त्यावर केवळ मातीकाम करण्यात आले आहे, परंतु मुरूम टाकून सदर रस्त्याचे मजबूतीकरण करण्यात आले नसल्याने पावसाळी दिवसात चिखलमय रस्त्याने येथील शेतकरी नागरिकांना मार्गक्रमण करावे लागत असल्याची बाब समोर येताना दिसत आहे. त्यामुळे येथील शेतकरी बांधवांना कमालीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. संबंधित रस्त्याचे खडीकरण मंजूर असल्याची माहिती आहे, परंतु कुठे माशी शिंकली कुणास ठाऊक. रस्त्याचे खडीकरणाचे आतापर्यंत काम सुरू झालेले नसून सदर रस्ता हा रखडलेल्या स्थितीत झालेला आहे. अलीकडच्या काळात पांदन रस्त्यावर शासन अधिकचा भर दिला गेला असला तरी खडीकरण रखडल्याने पांदन रस्त्याची वाट लागण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तेव्हा जिल्हा प्रशासनाने याकडे लक्ष केंद्रित करून सदर मार्गाचे खडीकरण ताबडतोब करण्यात यावे अशी मागणी शेतकरी तसेच गावकऱ्यांकडून केली जात आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.